कोगनोळीत 'लावण्या' शृंगार दालनाचा शुभारंभ. कोगनोळी येथील मुख्य बसस्थानक जवळ गणेश कॉलनी, मेन रोड येथे लावण्या शृंगार दालनाचे उद्घाटन माया कुंभार, महादेव कुंभार दाम्पत्यांच्या हस्ते झाले. स्मिता कुंभार यांनी स्वागत करून प्रास्ताविकात लावण्या शृंगार दालनात महिलांच्यासाठीचे विविध साहित्य माफक दरात उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे महिलांना लागणारे मेकअप साहित्य, ज्वेलरी, कपडे यासह अन्य साहित्य माफक दरात उपलब्ध करून दिले आहे. महिलांनी दालनास एकवेळ अवश्य भेट द्यावी असे आवाहन केले. यावेळी विवेक कदम, देवेन वासदेकर, आदित्य दाभाडे, सागर लोहार, महेश आचार्य, हेमंत कासार, अरविंद पाटील, प्रकाश कासार, नितीन जाधव, किरण फाळके, संदीप पाटील, उत्तम सुतार, आनंद कुंभार, अवधूत कुंभार, रुपाली कुंभार, सुरेश कुंभार यांच्यासह हेल टच व निर्माण इंटिरियर्सचे कर्मचारी, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते. बाळकृष्ण कुंभार यांनी आभार मानले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.